महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याचं वितरण आजपासून सुरू करण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात आली आहे. या योजनेतून महिलांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एकोणतीस जूनला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्यासाठी तीन हजार सहाशे कोटी रुपये डीबीटीवर वर्ग करण्यात आल्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना जून महिन्याच्या हप्त्याची रक्कम आजपासून वर्ग करण्यात येणार आहे. या महिलांना मिळतात पाचशे रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात देण्यात येतात. योजनेच्या या शासन निर्णयानुसार मुख मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील ज्या महिला शेतकऱ्यांनी पी एम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी सन महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना दोन्ही योजनांचे मिळून बारा हजार रुपये मिळतात. शासनाच्या डीबीटीच्या धोरणानुसार अठरा हजार रुपये पाठवले जातात. त्यामुळं उर्वरित सहा हजार रुपयांची रक्कम दरमहा पाचशे रुपयांमध्ये दिले रुपयाप्रमाणे दिले जातात. अशा लाभार्थी महिलांची संख्या सात ते आठ लाख रुपये इतकी आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.